काँग्रेसच्या दोन दिवसीय सद्भावना यात्रेला सुरुवात. ठाणे जिल्हा अध्यक्ष दयानंद चोरघे यांचाही पदयात्रेत सहभाग. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने संपूर्ण महाराष्ट्र हादरला असून भविष्यात अशी घटना पुन्हा घडू नये, क्रूरता नष्ट व्हावी, मानवता व सद्भाव वाढावा हा संकल्प घेऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली आज सद्भावना पदयात्रेला सुरुवात झाली. सदर पदयात्रा दोन दिवस चालणार असून नऊ मार्च रोजी बीड शहरात सद्भावना मेळाव्याने यात्रेची सांगता होणार आहे. सद्भावना पदयात्रेत ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे हे जिल्ह्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह सामील झाले आहेत. यावेळी बोलताना ठाणे जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे म्हणाले की महाराष्ट्रात, विशेषतः बीड जिल्ह्यात गुंडाराज सुरू असून सत्ताधारी गुंडांना बळ देत असल्याने महाराष्ट्रात अशांतता निर्माण झाली आहे. जाती धर्मविरहित शिव शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र निर्माण व्हावा म्हणूनच प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या संकल्पनेतून ही पदयात्रा आयोजित केली असल्याचे त्यांनी सांगितले.